कसं असं पण त्याचं असणं महत्वाचं होतं. ते असणं आता महाराष्ट्राला त्याची किंमत कळणार आहे. कारण जेव्हा व्यक्ती नसतो ना त्यावेळेस कसं आता सिस्टम हळूहळू लूज पडणार आहे, कसं गोष्टी होणार आहेत, येणार आहे थोड्या दिवसातच महाराष्ट्राला समजेल दादा. काय कला क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, कुठलंही असू द्या, तो म्हणतो उद्योगधंदा, सगळ्या क्षेत्रात त्यांचा हातभार आहे. असं कुठलं क्षेत्र नाहीये त्या क्षेत्रात त्यांनी असं कुठलं कार्य केलेलं नसेल. आपलं कुटुंब कसं घरात वडील असल्यावर कसं व्यवस्थित चालतं, तसं वडील गेल्यावर ही हलणार आहे. हे थोडंफार परिणाम जाणवणार आहे दादा. कारण असं व्यक्तिमत्व होणं म्हणजे त्याला शतकं लागते, ते काय कुठलं 2 आणि 4 वर्षच नाहीये.
काल अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि त्यानंतरनं महाराष्ट्रच नव्हे तर भारतभरामधून जे काही कार्यकर्ते आहेत, अजितदादांना मानणारा वर्ग आहे तो बारामतीच्या दिशेने निघाला. आपल्या नेत्याला, आपण ज्या मानतो त्या व्यक्तीला शेवटचं पाहण्यासाठी खरं तर ही सगळी मंडळी बारामतीमध्ये दाखल झाली आणि आज माझ्या मागे अजितदादांना जी आहे ती शेवटचा अग्नी म्हणता येईल, शेवटचं श्रद्धांजली म्हणता येईल किंवा अजितदादांना शेवटचं पाहण्यासाठी ही सगळी मंडळी या ठिकाणी दाखल झालेली पाहायला मिळाली. या फोटोच्या माध्यमातून पाहू शकतो की या सगळ्या मुद्रा अजितदादांच्या ज्या आहेत त्या लोकांनी डोळ्यात भरून घेतलेल्या आहेत, साठवून घेतलेल्या आहेत. आपल्या दादांचा आवाज आपल्याला आता कधीच पाहता येणार नाही, ऐकता येणार नाही अशा प्रकारची त्यांची सध्या स्थिती आहे. आपल्याबरोबर काही कलाकार देखील आहेत आणि ज्यांना अजितदादांनी भरभरून मदत केलेली आहे असे कार्यकर्ते देखील आहेत. काय वाटतं, कलाकार म्हणून अजित पवार आज आपल्यामध्ये नाही आहेत, काय भावना आहे?
दादा कसं आहे माहिती आहे का, एखाद्या गोष्टीची किंमत किंवा जाणीव जोपर्यंत ती गोष्ट हातातनं जात नाही ना तोपर्यंत कळत नाही. ही जे झालेलं नुकसान आहे ना ते नुकसान येत्या महिन्याभरात कळल. सिस्टम गडबड होणार आहे, पॉलिटिकली भरपूर ठिकाणी करप्शन लेवलच्या गोष्टी होणार आहेत. कारण अजितदादांनी जे दबाव बनवला होता, जे एक दरारा होता, ते काम व्यवस्थित नाही झालं, ते काम व्यवस्थित पाहिजे, ते दरारा संपलेला आहे. थोडक्यात आपलं कुटुंब कसं घरात वडील असल्यावर कसं व्यवस्थित चालतं, तसं वडील गेल्यावर ही हलणार आहे. हे थोडंफार परिणाम जाणवणार आहे दादा. कारण असं व्यक्तिमत्व होणं म्हणजे त्याला शतकं लागते, ते काय कुठलं 2 आणि 4 वर्षच नाहीये. कितीतर शतकं लढले. तर आज मी खोटं बोलत नाही मित्रांनो, कधी कधी म्हणजे मी पाहुणे रावळ्याच्या ह्याला कधी गेलो नाही, पण आज यांच्या ह्याला माझं मन असं झालं की नाही अरे तू, कारण कला क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, कुठलंही असू द्या, तो म्हणतो उद्योगधंदा, सगळ्या क्षेत्रात त्यांचा हातभार आहे. असं कुठलं क्षेत्र नाहीये त्या क्षेत्रात त्यांनी असं कुठलं कार्य केलेलं नसेल असं तर मला वाटतंय.
कलाकार म्हणून किती मोठी हानी आहे असं वाटतं ही महाराष्ट्राची? खरं तर बऱ्याच कलाकारांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलेले, सोशल मीडियावरती पोस्ट पडलेले आहेत, तुम्ही प्रत्यक्ष इथं आलेला आहात, किती मोठी हानी आहे ही कलाकारासाठी, कला क्षेत्रासाठी?
दादा कसं आहे माहिती आहे का, अजितदादा एक असं व्यक्तिमत्व होतं की त्या व्यक्तीनं राजकारणी म्हणून केवळ राजकारणाशी रिलेटेड राहिला नाहीये. कला असेल किंवा थोडंसं मनोरंजन असेल किंवा आपलं marathi फिल्म इंडस्ट्री ज्यावेळेस डब घायला आली होती, ज्यावेळेस महाराष्ट्रात marathi थिएटरलाच, marathi पिक्चरलाच थिएटर भेटत नव्हतं, त्यावेळेस सगळ्यात पुढे कोणाला असेल तर ते अजितदादा असतील.
फक्त त्यांनी टीव्हीवरती येऊन गाजावाजा केला आणि डायरेक्ट फोन फिरवून सगळ्या थिएटरला सांगितलं marathi पिक्चर ठेवणं हे तुम्हाला आवश्यक राहणार आणि राहणारच. येस दादा, सो मला वाटतं की कलाकारासाठी सुद्धा त्यांची भूमिका लय महत्वाची होती.
ज्यावेळेस ही बातमी ऐकली, खरं तर अपघाती निधन झालं दादांचं, वाटलं होतं कुठेतरी अशा प्रकारची घटना होईल काय? ही ऐकल्यानंतर ना काय भावना होती नेमकं काय? खरं तर ऐकायलाच अपघात ऐकल्यानंतरच कसं भावना अनावर झाल्या बऱ्याच लोकांना, तुमची काय भावना होती?
दादा असं वाटायला लागलंय ना, रस गेला जीवनातला. आता रोडवर सुद्धा गाडी येताना एक असं वाटतं की यार सिस्टम मधला कोणतर मेन गेलाय. ती माणूस कसा का असं भले त्याला भरपूर लोक भेटले नाही त्याच्या आयुष्यात, पण कसा का असं पण त्याचं असणं महत्वाचं होतं. ते असणं आता महाराष्ट्राला त्याची किंमत कळणार आहे. कारण जेव्हा व्यक्ती नसतो ना त्यावेळेस कसं आता सिस्टम हळूहळू लूज पडणार आहे, कसं गोष्टी होणार आहेत, येणार आहे थोड्या दिवसातच महाराष्ट्राला समजेल दादा. काय येस
दादा जर तुम्हाला आता ऐकत असतील तर त्यांना काय सांगाल, त्यांच्यापर्यंत काय गोष्ट पोहोचवायची राहिली, तुमची काय भावना पोहोचवायची राहिली?
मित्र म्हणाल की दादा तुम्ही जर आज शरीरानं इथं नसेल ना, पण तुम्ही सगळ्याच्या मनावरती राज्य केलंय आणि तुम्ही सगळ्या तरुण पिढीला दाखवून दिलंय की नेता असलं तर कसा असावा बाबा. भले लोकांनी त्यांना टीका केली, ट्रोल केलं, भरपूर काय झालं, पण एक वेळ अशी आली ना त्या टीका करणाऱ्या सुद्धा डोळ्यात अश्रू आलं दादा बरं का. त्याला सुद्धा वाटलं यार नाही यार काय माणसाला बोलत राहिलो यार, काय माणूस होता. खरंच दादा बराबरी नाहीये, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
नक्कीच लोक सॉरी फील करतायत. खरं तर आम्ही ज्या नेत्यावरती वारंवार टीका करत आलो, राजकीय द्वेष म्हणून राजकीय ज्या काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये टीका करणं अनिवार्य असतं काही वेळा, परंतु आज जी वेळ आहे या वेळेला खरंच अजित पवार आमच्यामध्ये हवे होते अशा प्रकारची भावना सगळ्यांमध्ये निर्माण झालेली पाहायला मिळाली. तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहात, अजितदादांशी तुमचा वारंवार संपर्क राहिलेला आहे, हा कसा प्रवास होता? खरं तर तुम्ही सांगितलं की एक सामान्य कार्यकर्ता ते आज तुम्हाला तिकीट दिलेलं आहे दादांनी, एवढं मोठं केलेलं आहे, काय हा प्रवास काय होता?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता, एक ड्रायव्हरचा मुलगा आहे. दादाला ज्यावेळेला आमची भेटायची दादांची वेळ असायची मंगळवारी सकाळी देवगिरी बंगल्यावरती सकाळी 6 ते 7मध्ये. मग आमचे जे काय माझे मी उलवे वाळ पंचायत समितीमध्ये राहायला आहे उलवेमध्ये, तर तिकडचे जे नवी मुंबई विमानतळ जवळ हे शहर आहे, कॉस्मोपॉलिटन शहर असल्यामुळे तिथं 2.5-3 लाखाची लोकसंख्या आहे. तिकडचा मी शहराध्यक्ष देखील आहे. मग तिकडचे शहराध्यक्ष असल्यामुळे जे काय प्रॉब्लेम्स असायचे ते आमच्याकडे यायचे. मग ते आम्ही ते शेतकऱ्यांचे असेल, गोर गरीब कष्टकऱ्यांचे सगळे घेऊन आम्ही दादांकडे जायचो. दादांकडे मी जेवढ्या वेळेला गेलेलो आहे, दादांनी सकाळी आमची आम्हाला वेळ द्यायची, तिथं संपूर्ण गोष्ट, जो मंत्री जरी असेल, खासदार जरी असेल, कोणीही असू द्या, मंत्र्याला जी ट्रीटमेंट आहे तीच ट्रीटमेंट आम्हाला होती. आणि त्याच पद्धतीने दादांचा एक परिवारातले, आम्ही दादांच्या परिवारातले होतो. आम्हाला कधी आम्ही दादांचा म्हणजे असं वाटायचं की दादा म्हणजे आमचे म्हणजे वडीलच आहेत आणि म्हणजे काही म्हणजे असं म्हणजे कधी दादांनी कधी दुरावा असा वाटूच दिला नाही. कोणतंही काम त्यांनी अशी आमची चुटकीत, आणि आमची कामं पण सार्वजनिक असायची.
ज्या ज्या वेळेला दादांशी आम्ही चर्चा केली, तर शेवटची चर्चा ज्या वेळेला माझी झाली होती दादांसोबत, आम्ही भेटलो तर मंगळवारी सकाळी भेटलो. त्याच्यानंतर मग त्यांनी मला मंत्रालयामध्ये बोलवलं. मंत्रालयामध्ये भेटले होते, दादा म्हणाले होते की जिल्हा परिषदेच्या संतोष एवढ्या निवडणुकी होऊ दे, मग आपल्याला काहीतरी खूप चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, त्याचं आपल्या डोक्यामध्ये नियोजन आहे, थोडंसं तुम्ही कळ काढा, थोडंसं तुम्ही दम धरा, आपण सगळ्या गोष्टी नीट करू, असं दादा कायम असे म्हणायचे आणि ते त्याच गोष्टी आहेत. आणि त्यासोबतच आज पक्षांनी तिकीट दिली, उलवेमधून महाल पंचायत समितीमधून आमच्या सगळ्या गोष्टी योग्य प्रकारे चालू होत्या जे काय आहे ते. पण ज्या वेळेला जशी खबर आली की कोणीतरी सांगितलं की TV लावा म्हणून, मग TV लावल्यावरती बघितलं तर असं लक्षात आलं की विमान वगैरे क्रॅशेस झाले. असं वाटलं की आमचं काळीजच कुणीतरी काढून घेतले आणि आमचे हातपाय तोडलेले आहेत. कारण दादा होते, प्रशासनाचे कसं काम करून घ्यायचं, गोरगरीब कष्टकऱ्याला कशी मदत करायची ही शिकवण दिलेली आहे. दादांना आमची एकच श्रद्धांजली राहील की दादा अजून काय आम्ही आता खूप कमी वयाचे आहोत, आपण आयुष्यभर तुम्ही जी आम्हाला काही पदावर नसताना पण तुम्ही आम्हाला आमदारासारखी ट्रीटमेंट दिली, आमदारासारखी आम्हाला ट्रीटमेंट मिळायची पोलीस स्टेशनमध्ये म्हणा, शासकीय ठिकाणी म्हणा, आणि त्या पद्धतीने आमची काम व्हायची. त्याच जोमाने आम्ही अजितदादा पवार साहेबांचा वारसा चालू ठेवू, गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी हा जी दादाने जी आम्हाला शिकवण दिलेली, तू 100 काम कर दादा म्हणायचे, 1-2 कामं चुकतील रे पण तुम्ही यशस्वी व्हाल, तुम्ही पाठपुरवठा केला पाहिजे. ह्या पद्धतीने आम्ही ती कामं करायचो. आणि हीच खऱ्या अर्थाने आम्ही तो लढा, जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा संभाजी महाराजांनी चालू ठेवला, संभाजी महाराजांचा लढा मावळ्यांनी चालू ठेवला, संताजी धनाजींनी, त्या पद्धतीने आम्ही हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो लढा आहे तो आम्ही सर्वजण मिळून चालवण्याचा प्रयत्न करू व गोरगरीब कष्टकऱ्यांना न्याय देऊ, एवढंच मी सांगू इच्छितो.
नक्कीच अजितदादांचा जो काही हा प्रसंग घडलेला आहे, अपघाती निधन झालेलं आहे, त्यानंतर आज अजितदादांच्या पार्थिवावरती अंतिम संस्कार करण्यात आलेले आहेत. हे सगळे कार्यकर्ते आपल्या दादाला, लाडक्या दादाला शेवटचं डोळ्यात भरून घेण्यासाठी, आपल्या दादाचा शेवटचं पाहण्यासाठी या ठिकाणी दाखल झाले होते. आपण पाहू शकतो की ही सगळी मंडळी जी आहे ही वेगवेगळ्या क्षेत्रामधून आलेली मंडळी आहे. कोणी कलाकार आहे, कोणी शेतकऱ्याचा मुलगा आहे, कोणी राजकारणामध्ये सक्रिय आहे, तर कोणी ऑटो चालवतो, कोणी टेम्पो ड्रायव्हर आहे, कोणी पेपर टाकतो, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या क्षेत्रामधून सगळी लोक आलेली आहेत. आणि राजकारणामधील देखील फक्त राष्ट्रवादीच नव्हे तर वेगवेगळ्या पक्षामधून ही सगळी मंडळी आलेली आहे. आणि दादांनी फक्त राष्ट्रवादीच्याच नेत्यांना, कार्यकर्त्यांना उराशी धरलं नाही, त्यांची मदत केली नाही, तर सगळ्याच पक्षामधील नेत्यांना जवळ करण्याचा आणि जी काही चांगली कामं होऊ शकतात अशा कामांचा आराखडा मांडल्यानंतर दादांनी कधीच नाही म्हटलं नाही. अशा प्रकारच्या ज्या आहेत त्या भावना तुम्ही सगळ्या या NavaRashtraच्या माध्यमातून ऐकलेल्या आहेत. दादा गेल्यानंतर ना ही जी हानी महाराष्ट्राला झालेली आहे, देशाला झालेली आहे, ही हानी भरून निघणार नाही. परंतु दादांनी जो विचार दिलेला आहे, समाजकार्य असेल, देशकार्य असेल, हा विचार आम्ही पुढे चालू ठेवू, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती नेटकरी आणि कार्यकर्ते देताना पाहायला मिळतात. सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, त्यामुळे जोडून राहा NavaRashtra सोबत. धन्यवाद.